नमस्कार मंडळी, आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्यम, मुक्तिमूलम गुरुकृपा, अशी ही गुरुची महती सांगणारा आजचा हा खास दिवस. आपल्या आयुष्यात म्हणजे आपल्या प्रत्येकांच्याच आयुष्यात आपल्याला वेगवेगळ्या क्षणी आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर गुरूंचा असे वेगवेगळ्या गुरूंचे आशीर्वाद लाभतात आणि कौतुकाची थाप किंवा मायेचा हात त्यांच्या पाठीवरनं फिरत असतो आणि याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येतच असते. प्रत्येकाच्या आयुष्यात ती वेगवेगळ्या क्षणी येते आणि खूप जेव्हा संकट येतात तेव्हा संकटांमध्ये तरुण जाण्यासाठी गुरुचा हात खूप आवश्यक असतो आणि त्याची प्रचिती पण आपल्याला नेहमी येतेच, आपापल्या परीने येते, आपल्याला त्याची जाणीव होतच असते. आणि असा हा खास दिवस आहे की ज्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला जो गुरुरूपी हात मिळाला आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा खास दिवस आहे. आणि मुख्य म्हणजे आषाढ पौर्णिमा असल्यामुळे बऱ्याच घरी वडापुरणाचा खास नैवेद्य पण या दिवशी केला जातो आणि अशी मस्त गुरुपौर्णिमा साजरी केली जाते कृतज्ञता व्यक्त करून. तर आज माझा हा व्हिडिओ जो आहे ना तो छोटासा जरी असला तरी त्याच्यासाठी खास निमित्त आहे, कारण भारतातून खास माझ्या वडिलांनी हे केळीचं जे ताट आहे छान केळीच्या पानाच्या आकाराचं ते घेऊन आले. खूप वर्षांपूर्वीची माझी इच्छा होती आणि बरेच दिवस झाले ते काही होत नव्हतं आणि यावेळेला या निमित्ताने ते झालेलं आहे. बहिणीने ते घेतलं आहे आणि बाबांसोबत ते पाठवलं आहे आणि अशी खास छानशी इच्छा माझी पूर्ण झाली आहे. छोटासा आनंद आहे हा, खरं तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजच्या गुरुपौर्णिमेच्या खास महत्त्वाच्या दिनी मी त्याच्यामध्ये नैवेद्याचं हे पान तयार केलेलं आहे आणि असा नैवेद्य तयार करून गुरूंना तो अर्पण केलेला आहे. त्यामुळे खूपच छान आनंद झालेला आहे मला. खास काही नाही विशेष असं थोडंसंच स्वयंपाक केलेला आहे आणि मुख्य म्हणजे पुरणशास्त्राला का होईना पण मी थोडंसं केलेलं आहे आणि पुरण सडं करू नये म्हणतात म्हणून थोडंसं तळण पण केलेलं आहे. तर फ्रायम्स तळलेले आहे आणि पीठ पेरून सिमला मिरचीची भाजी अर्थात ढोबळी मिरचीची भाजी आणि आपला साधा वरण भात पोळी असा मस्तसा स्वयंपाक झालेला आहे. आणि मुख्य म्हणजे नागपूरचे प्रसिद्ध असणारे घुगरीचे पेढे पण आणलेले आहेत, तर तोही खास नैवेद्य आज गुरूंचरणी अर्पण केलेला आहे. आणि अशी खास गुरुपौर्णिमेचा हा मस्त स्वयंपाक तयार झालेला आहे. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. ताट कसं वाटतं हे नैवेद्याचं ते पण सांगायला विसरू नका. आणि आवडला असेल छोटासा व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या भागांमध्ये काही विशेष रेसिपींसह भेटत राहूच या. तोपर्यंत नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार.